भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार श्री शिवशंकरजी कावडे, मुक्काम भुयार यांच्या निवासस्थानी 9वे हवन कार्यक्रम पार पडून या ठिकाणी चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत. भगवंतांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आमच्या मातोश्री वाराणसी कुबरीकर उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले आदरणीय मंच व मंचावर विराजमान परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे समस्त मार्गदर्शक, काही ज्येष्ठ सेवक, या मंचाला माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीला लाभलेले समस्त सेवक सेविका, बालसेवक व या भुयार गावचे सर्व गावकऱ्यांना माझा सप्रेम नमस्कार. आतापर्यंत या ठिकाणी बरंचसं मार्गदर्शन झालेलं आहे. हा मार्ग अनुभवाचा आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी 1949, 48 49च्या काळामध्ये या मानव धर्माची स्थापना केली 1949 मध्ये. आणि त्या काळापासून महान त्यागी बाबा जुमदेवजी ज्या ज्या ठिकाणी जाऊन बसत होते, त्या त्या ठिकाणी या मार्गाचे प्रचार आणि प्रसार करत होते. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मार्गदर्शन करीत असताना मागे वळून कधी पाहिलं नाही. आणि आज परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ अंतर्गत परमात्मा एक सेवकांचा फार मोठा एक वटवृक्ष या भारत देशामध्ये प्रस्थापित आहे. हा मार्ग अनुभवाचा असल्यामुळं आतापर्यंत कसोशीने आम्ही जास्तीत जास्त मार्गदर्शक मंडळींना घेण्याचा प्रयत्न केलो, तरी पण काही चुकलेले आहे या ठिकाणी मी त्यांची माफी मागतो या ठिकाणी.
त्यांनी आम्हाला माफ करून द्यावा. आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या दिवसाची रोजी सोडून जातो, त्या दिवसाचं काम धंदा सोडून जातो आणि त्या कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर बऱ्याचशा ठिकाणी असे अनुभव आजपर्यंत आम्हाला मिळालेले आहेत. ते अनुभव म्हणजे काही सेवक निवड घुमतच राहतात, काही तिकडे लघुशंकेकडे जातात, तिकडेच बसून राहतात गप्पा गोष्टी करत. काही लोक पेंडॉलमध्ये एवढी मोठी जागा असून तिकडे बाहेर उभे आहेत. त्या शिवशंकरजी काळूने फार मोठी व्यवस्था केलेली आहे, परंतु आमचे सेवक अजून बी शिकलेले आहे असं मला वाटतं. महात्यागी बाबा जुमदेवजींनी जाहीर केलं की 40 वर्षाच्या काळामध्ये मी या सेवकांना काही शिकवू शकलो नाही, आम्ही तुम्हाला कोण शिकवणार आहोत? आदरणीय माणसं, आम्ही तुम्हाला का शिकवणार आहोत? अहो, हे लोक जेव्हा मार्गात येण्याच्या पूर्वी दुःखी होते, परेशानीमध्ये होते, यांच्या परिवारामध्ये जेव्हा दुःख जेव्हा होतं, हेच लोक जे बाहेर भटकत आहेत, बाहेर येऊन गोष्टी गप्पा गोष्टी करत आहेत, नशिबाला ठोकत होत्या, परमेश्वर आहे किंवा नाही. जेव्हा हे दुःखामध्ये होते, दुःखाच्या खाईमध्ये होते, दवाखाने करू करू परेशान झाले, काही देव अंगात निवल्याचे दर्गे झाले, परेशान झाले, समाधान मिळाले नाही. अनेक देवा केले, अनेक पंथ केले, अनेक धर्म केले, समाधानी मिळाले नाही. आणि समाधानी खरी जर मिळाली असेल तर ती या परमात्म्याच्या मार्गामध्ये मिळालेली आहे. मगाशीच कोणीतरी म्हटलेलं आहे इथं, देव देवळात आणि चित्त खेटरात. हे लोक घरच्या लोकांना सांगतात की मी कार्यक्रमाला चाललो आणि मला या लोकांचा इतका काळासारखा राग येतो की पूछो मत. परंतु आम्ही तो राग आम्हाला मनामधून पिऊन टाकावा लागेल, कारण रागाने बंद करणे सांगितलेलं, त्याच्या पालन आम्हाला पहिले करावं लागेल. आता काळासारखा राग काय होता यांचा? हे लोक कार्यक्रमाला जातो म्हणून घरून निघाले आणि काही लोक टपऱ्यावर बसून टवाळक्या करून आले, काहीतरी चिचेच्या झाडाखाली बसून तिथे आपल्या गोष्टी कमालत आहे. हे या कार्यक्रमासाठी तुम्ही आलेल्या, आम्हाला प्रश्न पडतो कधी कधी की तुम्ही आला कशाला या ठिकाणी, न आले असते तर बरं झालं असतं. काय शिकणार इथे? तर आतापर्यंत बरंचसं असं अनुभव सागर या ठिकाणी सादर झालेला आहे या ठिकाणी, असं मला वाटत आहे.
या कार्यक्रमाचे संचालन करणारे या गावाचे, या परिसरातले मार्गदर्शक विलेजी वाणी. अहो, मार्गदर्शक झाला काय? आणि माझ्या मागे तोंड मिळालं की साहेब, मला सेवक संमेलन घ्यायचं आहे. अरे, हा तर सेवक संमेलन आहे, अजून तुला दुसरं सेवक संमेलनाची काय गरज आहे, असं मला वाटत आहे या ठिकाणी. हा तर सेवक संमेलन आहे. ही सर्व भगवंताची कृपा आहे, बाबाची कृपा आहे, बाबाचे सर्व आदेश, बाबाच्या आदेशाप्रमाणे हे सर्व कार्यक्रम चालतात आणि ते आम्हाला गोड करून घ्यावं लागेल. कार्यक्रम भरपूर आहे, कार्यक्रम भरपूर आहे. पुन्हा अजून येणाऱ्या 2 मार्चला मोहाडी मोकासा या गावी नवे हवन कार्यक्रम आहे. उपस्थितांना मी विनंती करेन की इथं दोघं दोघं जर आले असाल तर एक एक त्या गावाला आणि तो कार्यक्रम गोड करून घ्या. ही माझी विनंती राहील. 2 मार्च शनिवार नवा कार्यक्रम आहे. माझी विनंती आहे या माध्यमातून की तो पण कार्यक्रम आपण गोड करून घ्या. तुम्ही आले असेल तर आपल्या पत्नीला पाठवा, कुणाची पत्नी आली असेल त्यांनी आपल्या घरच्यांना पाठवावं, ते जर आले असेल तर त्यांनी आपल्या मुलाला पाठवावं, कारण चर्चा बैठक ही महत्वाची आहे. आणि या चर्चा बैठकीतून जर आम्ही तुम्ही जर काही जर शिकलो नाही, या बैठकीतून, या कार्यक्रमातून आपण जर काही शिकलो जर नाही, तर माझ्या मार्गदर्शकांनी पहिलेच आम्हाला सांगितलं, गेला गेला जन्म वाया गेला म्हणून. काही अर्थ होणार नाही. या मार्गामध्ये जर कोणी सुखी समाधानी झाला नाही, या मार्गामध्ये जर कोणी शिकला नाही, त्याला काही अर्थ होणार नाही, काहीच अर्थ होणार नाही. आणि त्याच्यासाठीच महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एक सत्संग दिलेला आहे, एक मानव धर्माची शाळा दिलेली आहे, तिचं नाव सुंदर दिलेलं आहे, चर्चा बैठक. आणि या चर्चा बैठक बाबांनी याच्यासाठी दिलेली आहे की या आणि शिका, आपल्या ज्ञानामध्ये भर पाडा. तुम्ही शिकले काही मोठं दाखवणार, कुटुंबामध्ये घरी गेल्या आपल्या पत्नीला सांगा, आपल्या मुलांना सांगा, हे सर्वात मोठी गोष्ट आहे. इथं दैवकामाचे काही सेवक आलेले आहे, बरेचसे आलेले, सर्वांचे आभार. एक सेवक आपला अनुभव सांगत होता, आमच्या दुकानामध्ये, छोटंसं दुकान आहे माझं हेअर कटिंग सलूनचं. आता या मार्गाचे मार्गदर्शक पाहणं कसं आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा कशी आहे, या मार्गाचे मार्गदर्शक कोणी न्हावी आहे, ह्याच्यामध्ये भेटणार आहे. मंचावर उपस्थित आहे, हमाली करणारे आमचे मार्गदर्शक आहे, चपला शिवणारे आमचे मार्गदर्शक आहे, कास्तकारी करणारे आमचे मार्गदर्शक आहे. कोणी साहेब आहे, कोणी चपराशी आहे. ही देण कोणाची आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि आपण ज्या भगवंताला आपण भगवंताला आपण त्या परमात्म्याच्या, त्या भगवान बाबा हनुमानाची देण आहे सर्व. बाबांना कधीही भेदभाव केलेला नाही आहे. या मंचकावर सर्व विराजमान आहे या मार्गाचे मार्गदर्शक. आणि आपापल्या पद्धतीने धंदे कामं करून या ठिकाणी इथं आलेला कार्यक्रम गोड करण्यासाठी. मग आम्ही आलो कशासाठी? तुम्हाला शिकवण्यासाठी आलेलो? तुम्हाला काही सांगण्यासाठी आलेलो नाही. चूक आहे. आम्ही तुम्हाला शिकवू शकत नाही. आम्हीच शिकलो नाही अजूनपर्यंत. अजूनही आमचं शिक्षण चालूच आहे, शिक्षण बाकी आहे. तुम्हाला आम्ही काय शिकवणार आहोत? मगाशी गुरुचंद गिरगुंजे साहेबांनी सांगितलं की काही काही सेवक म्हणे साध्या कार्यातले मनमानी करतात आणि पक्के झाल्यावर तर काही विचारच नको. पक्के झाल्यावर तर काही साध्या कार्यामध्येच मनमानी करून आलेले काही काही सेवक मार्गदर्शकावर उभे होऊन आलेले आहे. तो मार्गदर्शक बिचारे यांची सेवा करून आलेले आहे, तहान भूक विसरून यांची सेवा करून आलेले आहे आणि काही काही सेवक त्या मार्गदर्शकावर उभे होऊन आलेले आहे. परमेश्वर सोडेल, आम्ही सोडून देऊ? आमच्या मार्गदर्शकांनी सांगितलेलं आहे, तुम्ही सहनशीलता पाळा, तुम्ही सहन करा, परमेश्वर सहन करणार नाही. त्या उक्तीप्रमाणे, त्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही चालत आहोत जीवनामध्ये. जीवन एक संघर्ष आहे, समस्याग्रस्त आहे, मान्य आहे, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी पर्याय सुद्धा भरपूर आम्हाला दिलेले आहे. खूप पर्याय दिलेले आहे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आणि त्याचा सर्व सार, त्याचा सर्व अनुभव आपल्याला चर्चा बैठकीमध्ये मिळतो, त्याचा लाभ आपल्याला घ्यावा लागला. आता तीर्थाची महिमा सांगितली, परंतु माझ्या गावामध्ये फार एक जुना अनुभव आहे. या मार्गामध्ये अंगात आणणेवाले सुद्धा मार्गात आलेले आहे, फुकफाक करणारे मार्गात आलेले आहे, देवदेव करणारे मार्गात आलेले आहे आणि काही अजून बी देवदेव करत आहे. काही काही लोकांच्या अंगामध्ये बाया माणसाचे अजून बी येते दरबार भरलेले आहे. आणि असाच एका बाईच्या अंगामध्ये कोणता देव तिच्या पिले नाही, तिची सून दुःखी होती, परेशान होती, गरीब बाई. ती काय म्हणते, परमात्मा एक सेवकाच्या घरी जा, तीर्थ करून माग म्हणून. किती मोठा विश्वास आहे. एक देव अंगात आणणाऱ्या बाईचा विश्वास आहे या मार्गाच्या तीर्थावर. आणि आमच्या सेवक आम्हाला मार्गदर्शकाला वारंवार फोन लावतात, साहेब तर दुरुस्त झाली नाही, साहेब असं नाही झालं, साहेब तसं नाही झालं. धीर नावाची वस्तू नाही आहे यांना, धीर नावाची वस्तू नाही. यांना असं वाटतं की बिलकुल चुलीवर बिलकुल तिकडं भात जर मागितलं तर बिलकुल ताबडतोब आपल्याला भात खायला मिळाला पाहिजे, असं होईल?
असं होईल ते तर एक प्रक्रिया. आता गॅस आलेले आहे, आमच्या मावल्या मोठ्या सुखी समाधानी झाल्या. लाला खटखट केलं का बिलकुल 5 मिनिटं होतं, 5 मिनिटं. त्याला पाणी पाहिजे बरोबर, त्याला वाला पाहिजे बरोबर. आणि पूर्वी चुली होती, आज बी आहे. काड्या बरोबर लावा लागलं, विस्त बरोबर द्यायला लागलं. तेव्हा कुठं खूप त्या स्त्रीला, त्या माऊलीला प्रयत्न करायला लागला, तेव्हा तो स्वतःला भात खायला होता. परंतु या मार्गाच्या सेवकाला धीर नाही. मार्गदर्शकाने शब्द दिल्यावर बिलकुल आता जर मार्गदर्शन केलं, शब्द दिलं तर एका तासात पुन्हा फोन आलाच पाहिजे, साहेब तब्येत बरोबर नाही. मग यांचं लक्ष कुठं आहे? तीर्थ बनवताना आपलं लक्ष तसं पाहिजे, एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. महान त्याचे बाबा जुमदेवजीने सांगितलेलं आहे, त्या उक्तीप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे या मार्गाचा सेवक सेविका त्यांची मुलं मुली एक चित्त होऊन भगवंताला योग मानून तीर्थ केलं पाहिजे, योग मिळणारच. तर ते अनेक वाली बाई जिच्या अंगामध्ये देव येते, ते बाई आपल्या सुनाला काय म्हणते की परमात्माच्या सेवकाजवळ जा म्हणे, तू दुःखी आहेस. तर ते बाई जेव्हा माझ्या घरी आले तर मला विचार आला, मला तुझ्या सासूच्या अंगात देव येतो रे, तो काय देव येतो जी म्हणे उगाच म्हणे, ज्याच्या घरामध्येच म्हणे दुःख झाले आहे म्हणे ते अंगात देव आणते म्हणे बाई. तिनंच तर मला पाठवलं म्हणे. पूर्ण बाई पायापासून तर मांडीपर्यंत पूर्ण तिला फोडे पुसून चरून गेलेले. रोवण्याचा सीझन होता, गरीब बाई रोवण्याच्या सीझन मध्ये होती. मरता क्या करता तिला रोजीवर जावाच लागेल. तशा बी परिस्थितीमध्ये ती बाई चिखलामध्ये जाऊन रोवण्यासाठी जातच होती, रोजी रोटी भेटेल बाबा म्हणून. आणि तशा परेशानीमध्ये ती माझ्याकडे आली. ध्येयाची पक्की बाई होती. आमच्या एका सेविकाला सांगितलं, वहिनी तुम्ही या बाईला अशा अशा पद्धतीने तीर्थ करून द्या. त्या बाईचे तेवढे विकार, त्या बाईने साडी वरती उचलली, साडी काही दाखवत नाही म्हटलं नाही, साडी खाली कर, दाखवण्याची काही आवश्यकता नाही आहे आम्हाला. तुम्ही बोलले आम्हाला समजलेल्या गोष्टी. 2 दिवसामध्ये त्या बाईचे संपूर्ण विकार नाहीसे झाले. पस वाहत होता, पाणी वाहत होता त्या बाईच्या त्या फोड्या पुंशामधून, सर्व वारले तिचे दुपट्टे सुकले. आणि बाईने म्हटलं आपल्या पती देवाला की मार्गदेव तुम्ही नाही घेत, ते देवाला आता विश्वासमध्ये आम्ही नाही घेत. आणि एक दिवस ती बाई बिचारी माऊली मार्ग मार्ग म्हणता म्हणता तडफडून मरण पावली. कोणाच्या लाभामध्ये मार्ग? मग आम्ही तुम्ही भाग्यवान आहे का? आम्ही तुम्ही भाग्यवान आहोत. महान त्यागी बाबा जुमदेवजीने खूप काही देणं दिलं आपल्याला, खूप काही देणं दिलेलं आहे. ते घेणं आपल्याला माहित पाहिजे फक्त. ते घेणं माहित पाहिजे. मग ते घेणं आपल्याला कुठे मिळालं? या चर्चा बैठकीमध्ये मिळेल आपल्याला, चर्चा बैठकीमध्ये मिळेल, तेव्हा तुम्हाला प्राप्त होईल आपल्याला अनुभव सेवकाच्या माध्यमातून.
सुरुवातीला सांगितलं दांडेकर साहेबांनी, या मार्गाची सेविका सती सावित्रीपेक्षा कमी नाही. मग त्या सेविकाचं आचरण कसं पाहिजे? ती सेविका सत्य बोलणारी पाहिजे, मर्यादेचं पालन करणारी पाहिजे, प्रेमानं वागणारी पाहिजे, पतिदेवाच्या शब्दाचं पालन करणारी पाहिजे. ती या मार्गाची सेविका. नाहीतर झगडेल्या मी बहुत पाहिलेल्या या मार्गाच्या सेविका. नवऱ्याला शिव्या देणाऱ्या मी सेविका पाहिलेल्या आहे. आचरण बाबांनी दिलेलं आहे, सत्य, मर्यादा, प्रेमाचा दोघे पती पत्नीला करणं आहे. मग प्रामुख्याने नियमावलीमध्ये सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये पत्नीचा शब्द का आलेला? स्त्रियांनी मुलांना आणि पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. इथे बाई बसली आहे, नवऱ्याला कुत्र्या म्हणते. अहो, तो कुत्रा बनवला एका दिवस. मगाशीच एका जणानं सांगितलं अनुभव का ती बाई खोटी बोलून विधवा आहे म्हणून तिनं पेटी पटकवली. किती? 3.25, 2-4 हजाराची ती पेटी. काय त्या पेटीमध्ये काय भेटे? कालचं एक मच्छरदानी, डब्बा, ते एवढ्या त्या कारणासाठी त्या बाईनं तो कारण सांगितलं. केव्हा शिकाल तुम्ही? हा प्रश्न आम्हाला पडतो, केव्हा शिकाल? अहो, तुमच्यावर सर्व आहे अवलंबून. ही स्त्री आहे म्हणून हा पुरुष आहे, ही स्त्री आहे म्हणून पुरुष आहे. म्हणून कोणीतरी म्हटलं तर नवरा बायको दोघांनी जर एकामेकाला जर समजून जर घेतलं तर संसार हा टिकतोच आणि पुढेही चांगल्या पद्धतीने जातो. ते एकामेकाला समजून घेणारे पती पत्नी पाहिजे, किसमिस एकामेकावर करणारे नाही पाहिजे. आता मी अडाणी आहे, सहावी सातवी शिकला, मला जास्त काही शुद्ध भाषेमध्ये बोलता येत नाही. काही उलट पालट शब्द जर निघाले तर मला माफ करून द्या, मी माफी मागतो. या मार्गामध्ये काही काही सेवक कंप्लेंट आणतात आमच्याकडे, आपल्या मार्गाची लांजेवारची म्हणे खूप बदनामी करतो म्हणून अनेक वाले लोक. परमात्मावाले कसे, परमात्मावाले कसे, परमात्मावाले कसे, परमात्मावाले कसे. आम्हाला प्रश्न पडला, म्हणजे या मार्गाची बदनामी करणारे खरं काय कोण आहे? या मार्गाची बदनामी करणारे खरं खरं कोण आहे? तुम्हाला याचं उत्तर माहित आहे, मार्गदर्शक मंडळीला तर माहीतच आहे, पण तुम्हाला बी माहीत पाहिजे या मार्गाची बदनामी करणारे कोण आहे तो. अहो, दुसरे तिसरे कोणी नाही आहे, या मार्गाचे सेवकच आहे. या मार्गाचे सेवकच या मार्गाची बदनामी करून राहिलेले आहे. यांचे दारू पी नका, सट्टा खेळ नका, जुवा खेळ नका, चारित्र्य हनन सारखे खराब धंदे करून राहिले काही काही सेवक.
खोटे व्यवहार, खोटे बोलणं सर्रासपणे चालू आहे. पदासाठी, खुर्चीसाठी हपापणारे या मार्गाचे सेवक, मार्गदर्शक आम्ही पाहिलेले आहे. कोण बदनामी करता या मार्गाची? फक्त टिमकी मंडळ, टिमकी मंडळ, मोहाडी वगैरे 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 वगैरे, फक्त एवढं यांना सुचून राहिलेलं आहे. अहो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी टिमकी आपल्या निवासस्थानी एका भगवंताची प्राप्ती केली आणि तिथं तुम्हाला माहित आहे टिमकी परिसर कसा आहे, बाबाला माहित होतं. बाबा दुर्दृष्ट व्यक्ती होते आणि म्हणून बाबांनी वर्धमान नगरच्या एरियामध्ये, त्या दाळमिल एरियामध्ये तेवढी मोठा जागा पाहून त्या ठिकाणी मंडळाची स्थापना केली आणि तिथं मंडळ बांधलं बाबांनी. माझ्या सेवकाला जागा होईल या अंतर्भावाने. आणि आज आम्ही एकामेकासंग झगडे करू लागलो, टिमकी मंडळ, अमका ढमका टमका. हे सर्व धंदे बंद करून द्या. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती टिमकीमध्ये केली, मंडळाला आदेश दिलेला आहे, त्या मंडळाच्या आदेशाचे पालन करा. बाकी सब चुत्या बनवायला लागले आहे. जिकडे तिकडे दुकानदारी चालू आहे, जिकडे तिकडे चुत्या बनवणं चालू आहे. 1 रुपयामध्ये फोटो, शक्य 1 रुपयामध्ये फोटो. जे लोक त्या काळामध्ये मंडळाला मानणारे होते, मंडळ माझा बाप आहे म्हणणारे लोक, त्यांनी आपापली संस्था काढून आपलेच नारे त्यांनी लावून दिलेले आहे. आणि सेवका सेवकामध्ये, भावाभावामध्ये झगडे लावून दिलेले आहे. तुम्ही एक व्हा. तुमच्या गावामध्ये मार्गदर्शक आहे, त्याच्याजवळ जाऊन बसा तुम्ही. तुम्ही कोण्या संस्थेचे असा, शिका काहीतरी या माध्यमातून, तुम्ही शिका. आणि चुत्या बनवण्यावाले मार्गदर्शक बी आहे काही काही लोक, जे पदावरून ज्यांची हकालपट्टी काही कारणास्तव झाली, ते दोन तीन गोमाशे घेऊन फिरते इकडे तिकडं, मला भेटणारच आहे पद, मला भेटणारच आहे पद, मला भेटणार. म्हणजे पदाचे हपापले लोक आहे की ते? म्हणजे पदासाठी हे लोक मार्गात आले, पदासाठी हे लोक मार्गात आले असं आम्हाला वाटतं की हे लोक पदासाठी या मार्गात आले, मार्गदर्शकाच्या पदासाठी या मार्गात आले. आणि जिकडे तिकडे गेले झगडे लावून हा तसा, तो तसा, तो तसा, तो तसा. शिका काहीतरी, संघटित व्हा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे नियमावली दिलेली आहे, त्या नियमावलीमध्ये दिलेला संपूर्ण सार दिलेला आहे, त्याचे पालन करा, त्याचे वाचन करा. आणि काही काही मार्गदर्शक तर एवढे अंगात येऊन गेलेले आहे, एवढे अंगात येऊन गेलेले, मंडळ माझा काय बिघडला? अनेकाच्या रॅल्यामध्ये त्यांचा जाणं का, त्याच्या नाचणं का, जय श्रीरामचे नारे देणं का, आणि मंडळ माझा काय करणार? असा मार्गदर्शक आम्ही पाहिलेला आहे. आमच्या नागभीड पासून 20 किलोमीटर अंतर आम्ही तो मार्गदर्शक पाहिलेला आहे. मंडळाशी पंगा घेतला, अध्यक्षाशी, मंडळाशी पंगा घेतला. आणि कोण्या माहितीनं मरण पावलेला आहे? कोण्या मरणानं मरण पावला तो?
असे मस्तीचे वाजे वाजवासाठी आम्ही मार्गात आलेलो आहोत का, की सुख समाधानासाठी या मार्गामध्ये आलेलो आहोत का? कशासाठी आलेला? समाधानासाठी आलेला, सुखासाठी आलेला. पहिले आपण आपला परिवार पाहावा, आपण आपला परिवार पाहावा पहिले, माझा मी आणि माझा परिवार. त्याच्यानंतर मार्गदर्शकांना सांगितली आपली दिशा. मार्गदर्शक तुम्हाला खोटी दिशा पण कधी करणार नाही. जो खोटी दिशा जर तुमची मार्गदर्शक जर करेल, तर तो या मार्गाचा मार्गदर्शक नाही. जो दिशाभूल जर एखाद्या सेवकाची सेविकाची जर कोणी करत असेल, तो या मार्गाचा मार्गदर्शक नाही. शिका काहीतरी. आणि आमचे सेवक अजूनही काही काही मार्गदर्शक, काही सेवक, काही मार्गदर्शक अजूनही बिचारे शिकले नाही. का म्हणतात? अनेक देव फेकलो म्हणतात. अहो, फेकलो म्हणून त्याचा कशाला तुम्ही अपमान करून राहिले हो? बाबाने सुंदर शब्द दिलेला आहे, विसर्जन हा शब्द दिलेला आहे. विसर्जन शब्द बोला तुम्ही. विसर्जन हा शब्द दिलेला आहे बाबांनी. फेकलो म्हणू नका. आता का फेकू नका, बोलू नका असे? कदाचित सन्मानाने त्याचा विसर्जन करा. हात जोडून सुद्धा विसर्जन करू नका का बाबा, झाला आता तुझा विसर्जन झाला, आता मी याच्या भगवंताला मानतो. फेकलो म्हणून त्याचा अपमान करू नका. अशा बरेचसे उदाहरण आहेत. जेवढे काही उदाहरण देवाला गेले तेवढे कमीच आहे. या माध्यमातून जे काही पटलं ते मी सांगायचा प्रयत्न करत आहोत. या मार्गामध्ये आल्याच्या नंतर काही काही सेवक आम्ही पाहतो, काही काही सेविका पाहतो, दुरुस्त होतो का नाही, दुरुस्त होतो का नाही, दुरुस्त होतो का नाही, आणि मार्ग बी घेतात त्याचे ते चालू राहतात त्याचे विचार, दुरुस्त होतो का, चिंता करत राहतात, चिंता. परंतु एका कविवराने म्हटलं ना, चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाए, चिंता ऐसी डाकिनी काट कलेजा खाए, वैद्य बिचारा क्या करे, कब तक दवा लगाए. तुम्ही कितीही डॉक्टरकडे जा, कितीही गोळ्या खा, तुमची चिंता दुरुस्त करू शकणार नाही डॉक्टर. असा डॉक्टर महान त्यागी बाबा जुमदेजीने आपल्याला दिलेला आहे. एकच भगवंत, त्याची सेवा करा. मार्गदर्शकांनी जे सांगितले त्याच्या आदेशाचे पालन करा आणि आपलं जीवन सुखी करा. कारण काही काही लोक म्हणतात, नरक भेटेल तुम्हाला, कोणी म्हणते स्वर्ग भेटेल तुम्हाला. अहो, नरक आणि स्वर्गाची भाषा आली कुठून? आम्हाला प्रश्न पडतो कधी कधी. हिंदीमध्ये एक म्हण आहे की जिंदा जा नहीं सकता और मरा हुआ बता नहीं सकता, तो फिर स्वर्ग नरक की खोज किसने की? कोण याची म्हणजे हे केलेली आहे? स्वर्ग आणि नरकाची कल्पना कोणी निर्माण केलेली आहे? मग स्वर्ग आणि नरक काय आहे? जिथं सत्य, मर्यादा, प्रेमाचं आचरण आहे, जिथं पती पत्नी, सेवक सेविका, त्याची मुलं मुली अगदी आनंदाने जीवन जगत आहे, तोच तर स्वर्ग आहे, तोच तर स्वर्ग आहे. आणि जिथं निवड सकाळपासून किट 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 किट, झगडा भांडण, झगडा भांडण, विनंती सकाळची झाली का, अरे, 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 अरे. ते अनेक आले आम्हाला सांगतात, तुमच्या मनात लोक म्हणे असे असे चालू आहे. ते आमचे काय लोक आहे? ते आमचे सेवक आहे ते लोक? ते आमचे सेवक नाही आहे. ते आमचे सेवक नाही आहे. जे सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण करतात, महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाचं पालन करतात, ते आमचे सेवक आहेत. बोलण्याची भाषा काही काही सेवकांची, सेविकांची बरोबर नाही, त्यांनी सुधारून घ्यायला पाहिजे आपली बोलण्याची भाषा. मर्यादेने आपण बोललो पाहिजे, मर्यादेचं पालन केलं पाहिजे. आणि म्हणून काही काही ठिकाणी बरचसं उदाहरण आहे, परंतु आदरणीय मंचासीन मंदिर, मी त्यांच्यापेक्षा लहान माणूस आहे, एका लहानशा व्यक्तीला यांनी अध्यक्षपद देऊन दिलं. कारण लांजेवार बस म्हणलं तर बसते लांजेवार, म्हणून होऊ शकते कदाचित भुयार परिसराच्या मार्गदर्शकांना आम्हाला अध्यक्षपद दिलं. तर सेवकांचे काही काही मुलं मुली इथं आलेले आहे, आपल्या आईवडिलांची चांगली सेवा करा, त्यांचा आदर करा आणि बाप हा बाप होते, लक्षात ठेवा. अहो, माय रडून मोकळी होते, मुलाच्या मुलीच्या समोर माय रडून मोकळी होते, बाप रडत नाही. माय रडून मोकळी होते, बाप रडत नाही. तो वेदना कुठं लपवते ते कोणालाच कळत नाही, तो कोणालाच कळत नाही. म्हणून आपल्या आईवडिलांची चांगली सेवा करा. मगाशीच आमचे पडवळे साहेबांनी फार सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलेलं आहे, हे फालतूची झळ या देशामध्ये जे चालू आहे, प्रकरण खूप वाढलेले आहे, याच्या माध्यमामध्ये जाऊ नका. आपल्या आईवडिलांची चांगली सेवा करा, आपल्या मार्गदर्शकाच्या आदेशाचं पालन करा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं पालन करा. या परिसरामध्ये आमचे दिलीपजी वाणी साहेब आहे, त्या दिलीपजी वाणी कोणी कोणी असा समजतो बिचाराला. त्या मार्गदर्शकाला कमी समजू नका. भुयार गावातले काही सेवक इथं आलेले मला माहिती आहे, बरेचसे इथं बसलेले आहे, कोणी संस्थेचे आहे, कोणी शाखेचे आहे, असो, चांगली गोष्ट आहे. पण मार्गदर्शक हा मार्गदर्शक होतो, त्याचा आदर करा, त्याची कदर करा, त्याला समजून घ्या. कारण कोण दिवस येई कसा कोण जाणतो. मित्र हो, लक्षात ठेवा, 2-3 वर्षापूर्वी कोरोना काळ आलेला होता, तेव्हा आमचे तुमचे, आम्ही तुम्ही भाग्यवान लोक आहोत. काही तर खूप चांगल्या पद्धतीने आपण जीवन जगत आहोत आणि काही चालले गेले, काही सेवक गेले, काही मार्गदर्शक गेले आणि अनेकांनी तर भरपूर गेले. म्हणून मन आपला सदोदित प्रसन्न ठेवा.
आपल्या जवळचा सर्वात जर कोणता तरी असेल तर आपला मन आपला मित्र आहे आणि मनच आपला शत्रू आहे. म्हणून पूर्वीच्या संत लोकांनी सांगून गेलेलं आहे की मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेले हे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आहे. हा सार संपल्यानं संपणार नाही. लाईन बी गेलेली आहे, माझं बी बोलणं संपलेलं आहे, हे त्याची बी देण आहे. आणि म्हणून त्याचे बी मी आभार मानतो. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्यावर फार मोठा उपकार केलेला आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आपल्यावर फार मोठे उपकार आहे. अहो, जन्म जन्म घेऊन बी आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीचे उपकार फेडू शकत नाही. आणि म्हणून बाबानं दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे तुम्ही पालन करा, मी बी पालन करतो. एवढे बोलून याच ठिकाणी माझे अध्यक्षीय मार्गदर्शन संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.